नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ओदिशामधला पारादीप तेलशुद्धीकरण प्रकल्प राज्यासाठी विकासदीप तर युवकांसाठी भाग्यदीप, पंतप्रधानांचं प्रतिपादन. कायदा सुव्यवस्था आणि न्यायाचं राज्य स्थापन करण्यात न्यायपालिकेचं महत्त्व अनन्यसाधारण, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. हेल्मेट सक्ती निर्णयातला बदल केंद्र सरकार किंवा न्यायालयाच्या संमतीनंतरच शक्य, दिवाकर रावते यांची स्पष्टोक्ती. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सत्तावीस सुवर्ण पदकं पटकावत भारत पदक तालिकेत अव्वल स्थानावर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ओदिशामधला पारादीप तेलशुद्धीकरण प्रकल्प राज्यासाठी विकासदीप, युवकांसाठी भाग्यदीप तर गोरगरीब महिलांसाठी आशादीप ठरणार आहे, असे उद्गार पंतप्रधान मोदी यांनी आज या प्रकल्पाचं लोकार्पण करताना काढले. या प्रकल्पातून अठ्ठ्याहत्तर किलो एलपीजी गॅस, पाचशे कोटी लिटर पेट्रोल, सहाशे साठ कोटी लिटर डिझेल तर अडीचशे कोटी लिटर केरोसिन आणि सत्तावीस लाख क्विंटल सल्फर मिळणार आहे. कच्च्या तेलाच्या गाळातून प्लास्टिक उद्योगासाठी कच्चा माल उपलब्ध होणार असून लाखो तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत छोट्या उद्योजकांना जवळपास एक लाख कोटी रुपये देण्यात आले आहेत. देशातल्या तरुणांनी नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या निर्माण कराव्यात, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी भुवनेश्वर इथं राष्ट्रीय विज्ञान प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेच्या नव्या संकुलाचं उद्घाटन केलं. शास्त्रज्ञांनी सर्वसामान्य लोकांना उपयुक्त ठरणारं, परवडणारं आणि टिकाऊ तंत्रज्ञान विकसित करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. हे तंत्रज्ञान परिपूर्ण आणि पर्यावरणावर घातक परिणाम करणारं नसावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारतानं अंतराळ विज्ञान क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसंच सौर ऊर्जा क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी सौर ऊर्जा साठवण तंत्रज्ञान शास्त्रज्ञांनी विकसित करावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान मोदी यांनी पुरी इथल्या जगन्नाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं.
वन रँक वन पेन्शन या माजी सैनिकांच्या मागणीबाबत सरकार सुरुवातीपासूनच सकारात्मक विचार करत असून त्याकरता जवळपास सात हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलंय. या प्रकरणी सगळ्या वादग्रस्त मुद्द्यांवर तोडगा काढण्यात आला असून काही किरकोळ समस्या लवकरच सोडवण्यात येतील असं ते म्हणाले. विशाखापट्टणम इथं चालू असलेल्या आंतरराष्ट्रीय नौदल संचलनाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसांच्या राष्ट्रीय सागरी परिषदेचं उद्घाटन संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते झालं. सागरी सुरक्षेकरता सगळ्या राष्ट्रांनी केवळ सहकार्याच्या भूमिकेतून एकत्र यायला हवं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. कोल्हापुरात टोल प्रणाली रद्द करण्याचं दिलेलं आश्वासन आता आम्ही पूर्ण केलं आहे आणि हा कोल्हापूरच्या जनतेचा विजय आहे अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. आज कोल्हापुरात सर्वपक्षीय टोलविरोधी कृती समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. टोल आंदोलनात कार्यकर्त्यांवर दाखल झालेले खटले मागे घेण्याकरता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सरकारकडे प्रस्ताव पाठवावा आणि त्याप्रमाणे हे खटले मागे घेण्याची कार्यवाही सरकार करेल असं मुख्यमंत्री म्हणाले. टोल बंद करण्याकरता कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि रस्ते विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप कष्ट घेतले, त्यांचाही या समारंभात सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे प्राध्यापक एन डी पाटील, टोल विरोधी कृती समितीचे निमंत्रक निवासराव साळोखे आणि बाबा पार्टे यांचाही सत्कार झाला. कायदा सुव्यवस्था आणि न्यायाचं राज्य अशी व्यवस्था स्थापन करण्यात न्यायपालिकेचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रभारी मुख्य न्यायमूर्ती विजया ताहिल रमाणी यांच्या हस्ते झालं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. न्यायव्यवस्थेसाठी आवश्यक अशा सर्व व्यवस्था करण्यास शासन कटिबद्ध आहे, त्यासाठी आवश्यक ती तरतूद शासन करेल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. न्यायव्यवस्थेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसामान्य माणसाला जलद गतीनं न्याय देण्यावर अधिक भर देणार असल्याचं विजया ताहिल रमाणी यांनी सांगितलं. न्यायदान प्रक्रियेमध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता जोपासून न्याय प्रक्रियेची उंची वाढवण्यासाठी न्यायपालिकेचं प्राधान्य राहील असंही त्या म्हणाल्या. हेल्मेट सक्ती संदर्भात केंद्र सरकार किंवा न्यायालयाच्या संमतीनंतरच बदल होऊ शकतो असं राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज पुण्यात स्पष्ट केलं. हेल्मेट सक्तीच्या विरोधात पुणेकरांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रावते यांनी आज पुण्यात एक बैठक घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्य सरकारची ही भूमिका स्पष्ट केली. रावते यांनी घेतलेल्या बैठकीत पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार अनिल शिरोळे, आमदार मेधा कुलकर्णी यांच्यासह सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.
राज्यात हेल्मेट सक्ती ही न्यायालयाच्या निर्देशांनुसार आणि टप्प्याटप्प्यानं होत आहे. त्यामुळे मोटार अधिनियमात बदल करण्यासाठी न्यायालयाची संमती घेणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्याच्या विधी आणि न्याय खात्याच्या सचिवांबरोबर बैठक घेऊन न्यायालयात बाजू मांडता येईल का याची चाचपणी करता येईल, असंही ते म्हणाले. मोटार अधिनियम कायद्याअंतर्गत दुचाकी विकत घेताना दुकानदारानं एक हेल्मेट मोफत तर दुसरं हेल्मेट माफक दरात द्यावा असा नियम आहे. या नियमाची अंमलबजावणी होत नसेल तर अशा दुचाकी विक्री केंद्राची नोंदणी रद्द करण्याचा अधिकार सरकारला आहे, असंही रावते यांनी सांगितलं. जगातले सर्वधर्मीय लोक समान आहेत हे मान्य करून जगा आणि जगू द्या या तत्वाला अनुसरून वागणाराच खरा मुसलमान असतो, ही पवित्र कुराणाची शिकवण आहे. त्यामुळे मुस्लिम युवकांनी सोशल मीडियाद्वारे दहशतवाद पसरवणाऱ्या दुष्टशक्तींना थारा देऊ नये आणि देशद्रोह्यांचे मनसुबे उधळून लावावेत असं आवाहन हजरत मौलाना मुफ्ती मोहम्मद हारून नदवी यांनी काल हिंगोली इथं केलं. शहरातल्या गांधी चौकात आयोजित केलेल्या राष्ट्रीय एकात्मता संमेलनात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. मुस्लिम युवकांनी शिक्षणाची कास धरून स्वतःबरोबरच समाजाची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करावेत असं ते म्हणाले. संविधान बदलण्याचा अधिकार कुणालाही नाही, मात्र संविधानाचं नाव घेत जाती धर्मामध्ये नाहक तेढ निर्माण करणाऱ्याचे प्रयत्न आपण हाणून पाडले पाहिजेत, असं मत आमदार तानाजी मुरकुळे यांनी संमेलनात बोलताना व्यक्त केलं. बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं आतापर्यंत सत्तावीस सुवर्ण, बारा रौप्य आणि तीन कांस्य पदकांची कमाई केली आहे. भारोत्तोलन स्पर्धेत अठ्ठावन्न किलो वजनी गटात सरस्वती राऊतनं आणि पुरुषांच्या एकोणसत्तर किलो वजनी गटात भारताच्या सॅम्बो लापुंग यानं सुवर्णपदक पटकावलं. आज तिसऱ्या दिवशी महिलांच्या जलतरण स्पर्धेत चारशे मीटर रिले स्पर्धेत भारताला एक सुवर्णपदक मिळालं, तर चारशे मीटर मेडलेमध्ये भारताची सयानी घोष हिनं सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत रजत पदकही भारतालाच मिळालं. पुरुषांच्या पंधराशे मीटर जलतरण स्पर्धेत भारताच्या साजन प्रकाशनं सुवर्णपदक कमावलं. जलतरण स्पर्धेत भारतानं आतापर्यंत सहा सुवर्णपदकांची कमाई केली आहे. सायकल स्पर्धेत भारताला एक सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक मिळालं. महिलांच्या चाळीस किलोमीटर क्रिटेरियम इव्हेंटमध्ये भारतानं एक सुवर्ण आणि एक रजत पदक पटकावलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महासूर्याला ऊर्जा देण्याचं काम रमाबाईंनी केलं, असे गौरवोद्गार परिवर्तनवादी चळवळीच्या विश्लेषक ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी आज अकोला इथं काढले. अशोक वाटिका प्रेरणाभूमी महिला संघानं आयोजित केलेल्या माता रमाई जन्मोत्सव सोहळ्यात त्या बोलत होत्या. बाबासाहेबांच्या अनुयायांना माणूस बनवण्यासाठी त्यांनी निस्वार्थपणे आपलं आयुष्य वेचलं. रमाईंच्या या ऋणातून मुक्त होण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्राचा अंगीकार करायला हवा, असं त्या म्हणाल्या.
हवामान. राज्यात भिरा इथं आज सर्वात कमी दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं कमी तापमान नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान सतरा अंश सेल्सिअस. नागपूर तेहतीस आणि अठरा, पुणे एकतीस आणि चौदा, औरंगाबाद तीस आणि पंधरा, नाशिक एकोणतीस आणि बारा, कोल्हापूर एकतीस आणि अठरा, रत्नागिरी तीस आणि अठरा, सोलापूर चौतीस आणि एकोणीस आणि अमरावती कमाल एकतीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. ओदिशामधला पारादीप तेलशुद्धीकरण प्रकल्प राज्यासाठी विकासदीप तर युवकांसाठी भाग्यदीप, पंतप्रधानांचं प्रतिपादन. कायदा सुव्यवस्था आणि न्यायाचं राज्य स्थापन करण्यात न्यायपालिकेचं महत्त्व अनन्यसाधारण, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. हेल्मेट सक्ती निर्णयातला बदल केंद्र सरकार किंवा न्यायालयाच्या संमतीनंतरच शक्य, दिवाकर रावते यांची स्पष्टोक्ती. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सत्तावीस सुवर्ण पदकं पटकावत भारत पदकतालिकेत अव्वल स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभरातल्या दुचाकीस्वारांसाठी तसंच दुचाकीवर पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीलाही हेल्मेट सक्तीचा निर्णय परिवहन विभागानं घेतलाय. या निर्णयावर समाजातल्या विविध स्तरातून उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. या निर्णयामागची भूमिका विशद करण्यासाठी राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.